नमस्कार मित्रांनो, मी प्रतिभा आपल्या Maha sarkari Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण P M Vishwakarma free शिलाई मशीनची जी योजना आहे त्या संबंधित ऑनलाईन अर्ज केले गेलेले होते आणि त्या संबंधितचं अतिशय महत्त्वपूर्ण असं अपडेट आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागणार आहे. तर मित्रांनो, हे जे फॉर्म आहे ते फॉर्म मंजूर होण्यास या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. काही जणांना असे मेसेज दे येऊ लागलेले आहेत. लवकरच शिलाई मशीनचे ई वाउचरचे पैसे देखील त्यांना लवकरच मिळायला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, या योजनेचं बजेट जाहीर केलं गेलेलं होतं, ज्यामध्ये तेरा हजार कोटी रुपयांचं प्रावधान फक्त ह्या योजनेसाठी केलं गेलेलं आहे. महापालिकेच्या प्रकल्प विभागाअंतर्गत प्रधानमंत्री विश्वकर्मा कौशल्य सन्मान योजना या ठिकाणी राबवण्यात येते. योजनेत अठरा पगड जातीच्या नागरिकांना पारंपरिक व्यवसाय करणाऱ्या लोकांना आधी डी I C मार्फत प्रशिक्षण दिलं जातं. या ठिकाणी प्रशिक्षणादरम्यान दररोज पाचशे रुपये प्रशिक्षण भत्ता देखील त्या ठिकाणी दिला जातो. त्याचसोबत त्यांना व्यवसाय किट दिलं जातं आणि याशिवाय एक लाख रुपयांपर्यंतचं कर्ज देखील त्या ठिकाणी उपलब्ध आहे आणि ते कर्ज परतफेड केल्यानंतर दोन लाखाचं दुसरं कर्ज मिळतं. या योजनेत मोफत शिलाई मशीन मिळणार ही अफवा पसरण्यात आली. शहराच्या वेगवेगळ्या भागात राहणाऱ्या महिला आजही मोठ्या संख्येने मनपात येऊन पाचशे ते हजार रुपये खर्च करून ऑनलाईन अर्ज भरत असताना या ठिकाणी दिसून येत आहे. मनपात येऊन ऑफलाईन अर्ज देखील या ठिकाणी दाखल करीत आहेत. तर मित्रांनो, शिंपी प्रवर्गासाठी महापालिकेमध्ये पंचवीस हजार अर्ज आलेले आहेत आणि प्रत्येक अर्जावर मोफत शिलाई मशीन द्यावी असा उल्लेख त्या ठिकाणी त्या महिलांनी केलेला आहे. तर आपण अर्जांची संख्या सर्वप्रथम या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामध्ये हे अर्ज फक्त संभाजीनगरचेच आहेत. प्राप्त अर्जाची संख्या या ठिकाणी एकेचाळीस हजार त्रेपन्न आहे. त्यानंतर तपासणी झालेले अर्ज, मी यापूर्वीही सांगितले की तीन टप्प्यामध्ये याची तपासणी होते. तर हे दुसऱ्या टप्प्यावरचे जे तपासणी अर्ज आहेत ते म्हणजे चौदा हजार एकशे अठ्ठावन्न अर्ज हे दुसऱ्या तपासणीचे अर्ज आहेत. त्याचप्रमाणे विविध योजनांचा लाभ घेतलेले अर्ज हे सहा हजार चारशे पंधरा अर्ज आहेत आणि रिजेक्ट केलेले म्हणजेच नाकारलेले अर्ज आहेत ते सात हजार सातशे त्रेचाळीस आहेत आणि तपासणीस प्रलंबित अर्ज म्हणजेच पेंडिंग जे अर्ज आहेत ते म्हणजे सव्वीस हजार आठशे पंच्याण्णव एवढे जे अर्ज आहेत ते पेंडिंग अर्ज आहेत आणि फक्त शिंपी प्रवर्गासाठी केले गेलेले अर्ज आहेत ते म्हणजे चोवीस हजार सहाशे एक्क्याऐंशी एवढे जे अर्ज आहेत ते फक्त शिंपी प्रवर्गासाठी केलेले आहेत आणि इतर जे प्रवर्गातील अर्ज आहेत ते दोन हजार दोनशे चौदा एवढे जे अर्ज आहेत ते दुसऱ्या प्रवर्गामधून आलेले आहेत. तर मित्रांनो, या अर्जाची तपासणी सुरू आहे. काही जणांना मेसेज देखील येत आहे. शासन निर्णयानुसार वार्ड कार्यालयातून संबंधित अर्जाची तपासणी करून घेण्यात येत आहे आणि त्यानंतरची जी पुढील प्रक्रिया असणार आहे ते त्याची कारवाई त्या ठिकाणी केली जाणार आहे. तर मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि या योजनेसंबंधीचे अधिक अपडेट हवे असतील आपल्या चॅनलवर त्याचे व्हिडिओज देखील उपलब्ध आहेत, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन ते पाहू शकता आणि त्यांच्या लिंक्स मी डिस्क्रिप्शनमध्ये देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद मित्रांनो.